नेवासा तालुक्यातील जेऊर हैबती इथं महाशिवरात्री निमित्त शिवमहापुराण कथा ज्ञानयज्ञ सोहळ्याचं हरिभक्त पारायण नाना महाराज सूर्यवंशी यांच्या कीर्तनानं सांगता करण्यात आली. जेऊर हैबती येथील पांडुरंग मंदिरामध्ये ग्रामस्थ आणि भजनी मंडळाच्या विशेष सहकार्यातनं गेल्या 20 वर्षापासून हरिभक्त पारायण मातोश्री रेवूबाई खराडे यांच्या पुण्यतिथी निमित्तानं दरवर्षी महाशिवरात्री निमित्तानं शिवमहापुराण कथेचं आयोजन करण्यात येतं. या निमित्तानं ग्रामस्थांकडनं विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी भव्य ग्रंथ मिरवणूकही काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये हजारो भाविकांनी सहभाग घेत मिरवणुकीचा आनंद घेतला.
आपत्काली गोरक्षण करीतो पर्यंता मज पूर्ण, त्या सवे मी गोचरण सवे चारित फिरत असे. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, उद्धवा, आपत्काली गोरक्षण, पाण्याचा थेंब कुठं सापडत नाही, कावाळल्याली गवताची काडीही नाही, पण चार गाईचं रक्षण करतो, इकडून तिकडून आणून काहीतरी खाऊ घालतो. अशा संकट काळात गाईचं रक्षण करणं, आपत्काली गोरक्षण मज पर्यंता तो पूर्ण. मला सगळ्यात पूर्ण आवडणारा भक्त आहे, पूर्ण आवडणारा कोण? गाईचे रक्षण करणारा. जरशा गाईचं नाही, जरशा गाईचं नाही. जरशी गाय ही पोटासाठी दारात बांधली आहे, जेवढी दूध पाणी पिती बिचारी तेवढी दूध देते. बघा, ते पोटासाठी बांधलेली आहे. 21 लिटर दूध एका गाईचं दूध, म्हणजे पाणी तेवढं पिलं दूध तेवढंच दिलं. पोटासाठी काही बांधायला लागलो तर आपण. उद्याला अमेरिकेत शोध लागला, एक डुकर 135 लिटर एका टायमाला दूध देतं. जर्शी बी कापाला डुकर दारात बांधा. पोटासाठी काय करणार नाही माणूस.
Ahmednagar जिल्ह्यातील नेवासा तालुका आणि या नेवासा तालुक्यातील असलेलं जेऊर हैबती गाव अतिशय पुरातन काळापासून हे गाव धार्मिकतेवर आणि वारकरी संप्रदायाचं गाव म्हणून या गावाची एक ओळख आहे. आणि आज या ठिकाणी शिव महापुराण कथेचं आयोजन महाशिवरात्रीच्या निमित्तानं या जेऊर गावच्या ग्रामस्थांनी या ठिकाणी केलेलं आहे आणि आज त्याचं सांगता काल्याच्या कीर्तनाने होत आहे. माझ्यासोबत काही गावकरी मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांच्याकडून या ठिकाणी आजपर्यंत किती दिवसापासून हा सप्ताह किंवा हा उत्सव साजरा केला जातो हे आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय.
रामकृष्ण हरी. या जेऊर हैबतीमध्ये वैकुंठवासी रेवबाई खराडे साक्षात्कार भूमी जेऊर हैबतीमध्ये रेवबाईंच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं गेले 20 वर्षापासून हा कथा सोहळा संपन्न होत आहे. यावर्षी हरिभक्तपरायण नाना महाराज सूर्यवंशी यांच्या अमृतमय वाणीतून शिवमहापुराण कथा या ठिकाणी संपन्न होत आहे. या कार्यक्रमापाठीमागं एक आध्यात्मिक पार्श्वभूमी आहे. या गावामध्ये खराडे कुटुंबियामध्ये रेऊबाई खराडे या जन्मतः अंध असणाऱ्या मातोश्री होत्या आणि गावातच वैकुंठवासी शिवराम महाराज रिंदे यांचं कीर्तन सुरू होतं आणि कीर्तनामध्ये मला जर डोळे असते तर मी कीर्तनाला गेले असते असा त्यांनी पांडुरंगाचा धावा केला. पांडुरंगानं प्रत्यक्ष या ठिकाणी त्यांना साक्षात्कार देऊन या ठिकाणी दृष्टी दिली आणि त्या ठिकाणी त्या कीर्तनाला गेल्या. त्यामुळं ही जी भूमी आहे की साक्षात देवाने या ठिकाणी या भूमीवर पाय ठेवलेला आहे, म्हणून ही भूमी पवित्र झालेली आहे. अशा या पावनभूमीमध्ये बनशी महाराज तांबे, मामासाहेब दांडेकर, बंकटस्वामी असे अनेक संत या ठिकाणी येऊन गेले. त्यांनी पारायणं केले, अनुष्ठान केले आणि या सर्व संतांची इच्छा होती की या ठिकाणी एक सुंदर असं पांडुरंगाचं मंदिर झालं पाहिजे, म्हणून ग्रामस्थांनी या ठिकाणी हे मंदिर स्थापन केलेलं आहे. आणि आज हा जो सोहळा आहे 20 वर्षापासून या ठिकाणी होत आहे. त्याचा हा काल्याचा कीर्तनाचा आज कार्यक्रम आहे. सुंदर असा आमटी भाकरीचा प्रसाद बनवलेला आहे. दरवर्षी हा अतिशय उत्साहात.
प्रतिनिधी Sopan Bhagat, NTV news Marathi, Nevasa, Ahmednagar.